एस टी महामंडळाच्या ताफ्यातील बहुतांश शिवशाही बसची प्रचंड दुरवस्था झाली आहे. गाडीतील सीट कव्हर फाटले आहेत, एसी नादुरुस्त असून खिडक्यांचे पडदे कळकट्ट बनले आहेत. बसची बॉडी सुद्धा चेपली आणि मोडली असून काही ठिकाणी ठिगळं लावल्यासारखे पत्रे जोडले आहेत. चालकाच्या केबिनमधील बॉनेटचे काही हुक तुटले आहेत, तर गिअर बॉक्सवरील बॉनेट उडून जाऊ नये यासाठी चक्क दगड ठेवण्यात आलाय. कधी काळी एस टी महामंडळाची शिवशाही बस खऱ्या अर्थानं आराम बस होती, पण सध्या शिवशाही बसमधून प्रवास करणं म्हणजे प्रवाशांसाठी जणू शिक्षा आहे. खाजगी आराम बसला पर्याय म्हणून एस टी महामंडळानं वातानुकूलित शिवशाही बसेस सुरू केल्या. Kolhapur पुणे, Kolhapur मुंबईसह अनेक लांब पल्ल्याच्या मार्गावर शिवशाही बस धावत आहेत. सुरुवातीच्या काळात शिवशाहीचा प्रवास आरामदायी होता. बसची अवस्था चांगली होती, त्यामुळं प्रवाशांची पावलं शिवशाही बसकडे वळायची. पण पहिल्या काही महिन्यातच शिवशाही बसला अपघातांची मालिका सुरू झाली. आता तर अनेक शिवशाही बस प्रचंड दुरवस्थेत आहेत. बसमधील आसनं मोडली असून खिडक्यांचे पडदे, सीट कव्हर कळकट्ट बनले आहेत. प्रचंड आवाज करणाऱ्या आणि एसी बंद पडलेल्या या बसमधून प्रवास करणं म्हणजे प्रवाशांसाठी दिव्य बनलंय. या पार्श्वभूमीवर बी न्यूजच्या कॅमेऱ्यानं शिवशाही बसचं खरं खुरं रूप टिपलंय. एकेकाळी एस टी महामंडळाच्या ताफ्यातील वैभव असणारी शिवशाही बस आता मात्र अक्षरशः मोडकळीस आली आहे. अनेक बसेसची अवस्था अत्यंत वाईट झाली असून आजवर झालेल्या अपघातांमुळे शिवशाही बसमधून प्रवास नको रे बाबा अशी भावना वाढीस लागली आहे. Kolhapur बस स्थानकातील एका शिवशाही बसची पाहणी केल्यानंतर डोक्याला हात लावावासा वाटला, कारण एखाद्या फाटलेल्या कापडाला ठिगळं लावतात तशाच पद्धतीनं ठिकठिकाणी पत्रा जोडलाय. चालकाच्या केबिनमध्ये दगड ठेवून केलेला जुगाड एस टी महामंडळाच्या अब्रूचे धिंडवडे काढतोय. शिवशाही नावाच्या बसची अशा प्रकारची भीषण अवस्था निश्चितच राज्य सरकारला आणि महाराष्ट्राला शोभा देणारी नाही. बी न्यूजसाठी कॅमेरामन दीपक सूर्यवंशीसह बाळासाहेब कोळेकर.